पावली चालती पंढरीची वाट आज आपण पोचलो आहो श्री क्षेत्र आळंदी देवाची या ठिकाणी कारणही तसं आहे माऊली की या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा दोन हजार चोवीसला संपन्न होणार आहे आणि आपण पाहू शकतो आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत की ज्या ठिकाणी माऊलींचा रथ ओढण्यासाठी ज्या बैलजोडी आहेत त्या बैलजोडींच्या मानकऱ्यांकडे आणि असं म्हटलं जातं की नशीबवान जी लोकं असतात त्यांनाच ह्या बैलांचा मान मिळला जातो ह्या वर्षी माऊली कुऱ्हाडे कुटुंबियाला या बैलजोडीचा मान भेटलेला आहे काही क्षणामध्येच त्यांचा आनंद गगनात मावळेचा झालेला आहे आपण त्यांच्याला इंडिया ट्वेंटी फोर चॅनल त्याचप्रमाणे श्रीमंत वारकरी टी व्ही न्यूज या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि पाहू शकता आपण की या ठिकाणी बैलजोडीचा मान ज्यांना भेटलेला आहे प्रत्यक्षात आपल्या या ठिकाणी सहा दो कुऱ्हाडे पाटील आहेत मला सांगा नशिबाने हा मान मिळला जातो आणि काहीतरी तुमचं भाग्य असेल म्हणून हा तुम्हाला मान आहे तुमचा आनंद गगनात असे झालेत काय तुमच्या प्रतिक्रिया आहे आता आम्ही महिन्याची वारकरी वारीकरी जातो नंतर पारखी संघ दहा वर्ष वारे केली आम्हाला त्याच्यात समाधान झालं आमचा आयुष्य त्याच्यात समाधान झालं त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाहू शकताय की खरंच नशीबन आहात आणि या कुटुंबाचे आपण जे म्हणतो ज्यांच्या धुरा हातामध्ये आहेत असेच योगेश कुरडे पाटील आपल्या समोर आहेत त्यांनाही भरपूर आनंद झालेला आहे आणि खरं श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची महती किंवा आज त्यांचा आनंद किती गगनात मावने झालायचे त्यांचा भावना आपण या ठिकाणी विचारून घेऊया छान वाटते नंबर लागल्यावर की हा मान आम्ही जी सेवा करत होतो माऊलींची त्या सेवेतून माऊलींनी आम्हाला फळ दिले त्याचा खूप आनंद झालाय आम्हाला त्याच्या निमित्ताने आम्ही हा आनंद सोहळा एक दोन महिन्यात तयारीला गेले त्याच्यानंतर एक महिना वारीला जाणार आमचा खूप आनंद व्यक्त करणार आम्ही जाताने आनंद घेतच जाणार आहे की ह्या माऊलीच्या सोहळ्यामध्ये आपल्याला जी सेवा करण्याची संधी माऊलींनी दिली त्याच्यामधून आमच्या कुटुंबांनी जे आमचे मोठे चुलते असतील हे चुलते असतील आमचे वडील असतील त्यांनी माऊलींची सेवा केली तेच फळ आम्हाला मिळालं असं आम्हाला वाटतंय नक्कीच नक्कीच आणि मला सांगा की साधारणपणे हा पालखीचा माल कुटुंब कुराडे घराण्याला किती वर्षानंतर मिळला जातो प्रत्येक पाच वर्षानंतर हा कुरडे कुटुंबियांना मान मिळला जातो गावातल्या सहा परिवारांना हा मान आहे त्याच्यापैकी एक कुटुंबातले दोन वेळा असतो म्हणजे दहा एकदा येतो आणि आमचे कुराडे असतील गोंडरे असतील रानवडे असतील वरकडे असतील त्यांना प्रतिवर्षी पाच वर्षानंतर हा मान मिळतो मला सांगा ह्या बैल जोडीची निगा तुम्ही कशा प्रकारे राखताय की आम्ही पाहतोय की यांना खाद्य प्रकार वगैरे लागतो तर त्याप्रमाणे कशा प्रकारे निगा तुम्ही आता सकाळी आमचे पुतणे इथे चार वाजता झोपलेले असतात इथे रात्रीचे तर सकाळी चार वाजता उठून त्यांना रतीप दिला जातो वैरण टाकली जाते त्यांना वल्ल्या फाडक्याने पुसून घेतलं जातं अशी सगळी सेवा करून घेतली जाते आम्ही करून घेतो सगळी नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकताय की कुऱ्हाडे कुटुंबियाचा आज हा आनंद किती गगनात मावलेचा झालेला आहे आणि अशीच त्यांची अशी इच्छा भावना आहे की माऊली चरणी माऊलींची अशीच सेवा आमच्या घराण्याकडनं कायमस्वरूपी घडत जावी माऊली या ठिकाणी आपण पाहू शकताय भोसले म्हणून एक बाबा आहेत आणि ते आलेले आहेत बीडवरन आणि बैलजोडीचा बैलजोडीसाठी त्यांनी बाशिंग बनवले आहेत आज कशा प्रकारे बनवलेलं आहे आणि काय सांगाल तुमचा आनंद काय आहे आमचा आनंद एवढाच आहे की माऊलीच्या पालखीच्या बैलाला आपलं बाशिंग बांधावा ही इच्छा होती म्हणून आम्ही ते बाशिंग बनवलं ते कातून ये येऊन दुरी तयार करून ते येऊन ते तयार करून गोंडे वगैरे बसवून त्यासाठी तयार करून ठेवले हे माऊलीच्या पालखीच्या बैलाला आपल्याला पाठवून द्यायचे म्हणून एक आमची इच्छा ती म्हणून ते आम्हाला माऊलीने आम्हाला फळ दिलं आणि आम्ही ते बाशिंग आणून दिले आपण पाहू शकता की आज बीड बीडवरन देखील या ठिकाणी माऊलींसाठी म्हणजेच बैलजोडीसाठी बाशिंग बनवून या ठिकाणी आलेले आहेत व्यक्ती बाबांशी आपण चर्चा केली आहेत नुकताच आपण पाहतोय काही कालच या ठिकाणी भव्य अशी या बैलजोडीची मिरवणूक पार पडली होती तेही आपण दाखवणार आहोत तुर्तास हनुमान सह अनिल जोगदंड देवाचे आनंद